उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. यहुदा योसेफजवळ जाऊन म्हणाला, स्वामी, मला आपल्या कानात एक शब्द सांगण्याची आज्ञा व्हावी. आपला राग आमच्या दासावर न भडको. आपण तर फारोसमान आहात. स्वामींनी आपल्या दासास विचारले होते की, तुम्हास बाप किंवा भाऊ आहे काय? तेव्हा आम्ही स्वामीस सांगितले की, आमचा म्हातारा बाप आहे आणि त्याला म्हातारपणी झालेले एक मूल आहे. त्याचा भाऊ मरून गेला आहे. त्याच्या आईचा तो तेवढाच राहिला आहे आणि त्याच्या बापाचे त्याच्यावर फार प्रेम आहे. आपण आपल्या दासास म्हणाला, त्यास माझ्याकडे घेऊन या, म्हणजे त्याला मी आपल्या डोळ्यांनी पाहीन. आपण आपल्या दासास म्हणाला, तुमचा धाकटा भाऊ तुमच्याबरोबर न आला तर माझे तोंड पहावयास तुम्हाला मिळावयाचे नाही. आपला दास आमचा बाप याच्याकडे जाऊन आम्ही पोचलो. तेव्हा स्वामींनी सांगितले ते आम्ही त्यास कळवले. पुढे आमच्या बापाने म्हटले, पुन्हा जाऊन आपल्यासाठी काही अन्न सामुग्री विकत घेऊन या. तेव्हा आम्ही म्हटले, आम्हाला जाताच येत नाही. आमचा धाकटा भाऊ आम्हाबरोबर असेल तरच आम्ही जाऊ. कारण तो आमच्याबरोबर नसला तर त्या मनुष्याचे तोंड देखील आम्हाला पाहावयास मिळावयाचे नाही. आपला दास आमचा बाप आम्हास म्हणाला, तुम्हाला ठाऊक आहे की माझ्या पत्नीला दोन पुत्र झाले. त्यातला एकाला मी अंतरलो. तेव्हा मी म्हणालो की खरोखर त्याला वनपशूने खाऊन टाकले असावे, कारण त्यानंतर तो माझ्या दृष्टीस पडला नाही.
आता तुम्ही यालाही माझ्याजवळून नेले आणि यास काही अपाय झाला तर मला दुःख होऊन हे माझे पिकलेले केस अधोलोकी उतरावयास तुम्ही कारण व्हाल. तेव्हा योसेफभोवती लोक उभे होते. त्या सर्वांसमोर त्यांना गहिवर आवरेना. त्याने मोठ्याने म्हटले की, सर्व लोकांस बाहेर घालवा. योसेफने आपल्या भावांना ओळख दिली तेव्हा त्याच्याजवळ दुसरे कोणी नव्हते. तो मोठमोठ्याने रडू लागला. ते इजिप्तच्या लोकांनी ऐकले आणि फारोच्या घराण्याच्याही कानी ते गेले. योसेफ आपल्या भावास म्हणाला, मी योसेफ आहे. माझा बाप जणू जिवंत आहे काय? त्याच्या भावाच्या तोंडून काही उत्तर निघेना, कारण ते सर्व त्याच्यापुढे घाबरले होते. म्हणून योसेफ आपल्या भावांना म्हणाला, माझ्या जवळ या. तेव्हा ते जवळ गेले. तो पुन्हा म्हणाला, तुमचा भाऊ योसेफ, ज्याला तुम्ही मिसर देशात विकून टाकले, तो मीच. आता काही दुःख वाटून घेऊ नका. तुम्ही मला या देशात विकून टाकले याबद्दल संताप करून घेऊ नका, कारण तुमचे प्राण वाचवावे म्हणून देवाने मला तुमच्या पुढे पाठवले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या बारा शिष्यांना खालीलप्रमाणे शिकवले. जात असताना अशी घोषणा करीत जा की, स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोग्यास शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले, फुकट द्या. सोने, रुपे किंवा तांबे आपल्या कंबरकशात घेऊ नका.
वाटेसाठी झोली, दुसरा अंगरखा, वहाणा किंवा काठी घेऊ नका, कारण कामकऱ्यांचे पोषण व्हावे हे योग्य आहे. ज्या ज्या नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यात कोण योग्य आहे हे शोधून काढा आणि तुम्ही तेथून जाईपर्यंत त्याच्याच येथे राहा. घरात जाताना तुम्हाला शांती असो असे म्हणा. ते घर योग्य असेल तर तुमची शांती त्याला प्राप्त होवो. ते योग्य नसले तर तुमची शांती तुम्हाकडे परत येवो. जो कोणी तुमचे स्वागत करणार नाही आणि तुमची वचने ऐकणार नाही, त्यांच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायांची धूळ झटकून टाका. मी तुम्हास खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरपेक्षा सदोम आणि गमोरा या प्रदेशांना सोपे जाईल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.